शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
कंत्राटदाराला बेदम मारहाण केल्याचा ठाणेदारांवर आरोप. कंत्राटदारांची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार, कारवाईची मागणी. नांदुऱ्याचे ठाणेदार विलास पाटील व वाहतूक पोलीस कर्मचारी सुशीर यांनी आपल्याला दांड्याने कमरेवर मारहाण केल्याचा आरोप करीत या संदर्भातील तक्रार जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांच्याकडे कल्याण टोलचे कंत्राटदार संतोष ठाकरे यांनी केली असून ठाणेदार विलास पाटील व पोलीस कर्मचारी सुशीर यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. नांदुरा ते मलकापूर महामार्गावरील वडी गावाजवळ दुभाजकावर लावलेल्या झाडांना पाणी देण्याचे काम कंत्राटदार संतोष ठाकरे यांच्याकडे असून झाडांना पाणी देण्यासाठी उभ्या असणाऱ्या पाण्याच्या टँकरला धडक दिलेल्या कंटेनर चालकाकडून आर्थिक फायद्यासाठी कंटेनर चालकाकडून विरोधात तक्रार देऊ नये या कारणावरून ठाणेदार विलास पाटील आणि पोलीस कर्मचारी सुशीर यांनी आपल्याला पाच जुलैला दांड्याने कमरेवर बेदम मारहाण केल्याचे कंत्राटदार संतोष ठाकरे यांनी तक्रारीत नमूद केले आहे. दरम्यान या आरोपांबाबत ठाणेदार विलास पाटील यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी याबाबत कॅमेरासमोर बोलण्यास नकार दिला.
आम्हाला कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडून रस्त्याच्या मध्ये आणि दोन्ही बाजूला झाडे लावण्याचं काम मिळालेले आहे. सदर काम वडी गावानजीक करीत असताना दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी आमचे टँकर त्या लावलेल्या झाडांना पाणी द्यायचे काम करीत होते. त्या ठिकाणी दुपारी पावणे चार वाजता एक कंटेनर भरधाव वेगात आला. त्याचा क्रमांक एच आर पंचावन्न व्ही चौसष्ट चौऱ्याऐंशी असा असून त्यांनी आमच्या ट्रॅक्टर आणि टँकरचे खूप नुकसान केले. त्यामध्ये आमचा एक चालक हा खूप गंभीररित्या जखमी होऊन सध्या हॉस्पिटलमध्ये आहे. त्या घटनेची माहिती मला मिळताच मी घटनास्थळी पंचवीस ते तीस मिनिटात पोहोचलो. त्यानंतर समोरील पाहिलेलं दृश्य, त्यामध्ये माझं ट्रॅक्टर टँकर पूर्ण निकामी होऊन माझे कर्मचारी हॉस्पिटलमध्ये निघून गेले होते. त्या संदर्भात मी सदर कंटेनर ड्रायव्हरला विचारपूस करण्याकरता जात असताना कुठल्याही प्रकारची पूर्वसूचना न देता सु ट्रॅफिक हवालदार सुशील आणि यांनी मला गालावर जोरात कानशिलात लगावली माझ्या. त्यानंतर बाजूला उभे असलेले ठाणेदार साहेब विलास पाटील आणि त्यांचे सहकारी यांनी काठीने मला जबर मारहाण करून जखमी केले. याबद्दल माझा मला न्याय मिळावा ही माझी मागणी आहे. सदर निवेदन मी जिल्हा अधीक्षक साहेब, कलेक्टर साहेब, एस पी साहेब यांना स देण्यात बुलढाणा आज आलेला आहे. तरी मला योग्य तो न्याय मिळून मिळावा ही विनंती. अन्यथा लोकशाही मार्गाने मी माझे सगळे कर्मचारी घेऊन झालेल्या अन्यायाच्या ठिकाणी आंदोलन करेन.